जय श्री स्वामी समर्थक ओम शनिदेवाय नमः नमस्कार मंडळी शनिवार हा शनिदेवाचा वार समजला जातो या दिवशी न्यायदेवता शनिदेवाची पूजा करण्याचा नियम आहे शनिवारी जग ध्यान दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाशी संबंधित उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहते जाणून घेऊया कोणते उपाय करावेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आणि राहूचे प्रतीक मानले जाते याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते सुधारते आर्थिक स्थिती मजबूत होते मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाव मानले जाते लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी यासाठी वास्तुशास्त्रातही मिठाचे उपाय सांगितले जातात शनिवारी घराची साफसफाई मिठाच्या पाण्याने करावी यासाठी फार नाही तर केवळ चमचाभर मीठ किंवा खडे मीठ पाण्यात टाकावे आणि त्या पाण्याने घराची जागा पुसावी यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा उर्जा घेऊन यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता मुक्काम करेल तिचा आशीर्वाद मिळेल गुरुवार सोडून तुम्ही दररोज हा उपाय करू शकता शनिवारी काचेच्या ग्लासमध्ये थोडे मीठ आणि पाणी टाकून नैनित्य दिशेला ठेवावे पाण्याची वाफ झाल्यास पूर्ण पाण्याने भरावा हा उपाय त्या दिवसभरापुरताच करावा असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही शनिवारी दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत यामुळे सुख समृद्धी मिळेल शनिवारी इतरांना जल अर्पण करण्यासोबतच आपल्या क्षमतेनुसार दान अवश्य करावे त्यामुळे घरावर अकल्पित संकट येत नाही शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी पाणी घालावे आणि ओम नमो भंगते कस दे या मंत्राचा जप करताना सात प्रदक्षिणा घालाव्या ही प्रार्थनातील देवांपर्यंत पोहोचते कारण पिंपळाच्या झाडावर ते देवतांचा वास असतो असे श्रीकृष्णांनी गीतेच सांगितले आहे शनिवारी एखाद्या गरजवंताला अन्न कपडे किंवा त्याला उपयोगी पडेल अशी दान करावी शनिदेवांचा आशीर्वाद लावे शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे काळेतील अर्पण करावे यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनी प्रभावापासून बचाव होतो अर्थात यापैकी जे उपाय सहज शक्य असतील ते अवश्य करावे आणि वास्तुदोष दूर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद